सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या जलजीवन मिशन योजनेत अनेक अडचणी निर्माण होत असून पाणीपुरवठा मंत्र्यांच्या जिल्ह्यातच जलजीवन मिशनचे कंत्राटदार व मक्तेदारांना योजनेच्या कामात अडचणी येत असल्यामुळे जिल्ह्यातील योजनेची अनेक कामे ही बंद आहेत. दरम्यान या निषेधार्थ व विविध मागण्यांसाठी मक्तेदार संघटनेकडून जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. दरम्यान पाणीपुरवठा मंत्री व जिल्हा प्रशासन हे जलजीवन मिशन योजनेच्या कामांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मक्तेदार संघटनांच्या वतीने करण्यात आला असून आपल्या मागण्या मान्य झाल्यास आगामी निवडणुकांवर देखील बहिष्कार टाकण्याचा इशारा मक्तेदार संघटनांच्या वतीने देण्यात आला आहे.
कसं देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मक्तेदारांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा
निषेध असो.
दंड मुदतवाढ
मिळालीच पाहिजे.
आमच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे.
आमच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे.
मक्तेदारांच्या मागण्या मान्य
झाल्याच पाहिजे.
मक्तेदारांच्या जिल्हा परिषद प्रशासनाचा, मक्तेदारांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा, मक्तेदारांना वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा
निषेध असो. निषेध असो. प्रशासनाचा, भ्रष्ट कार्यकारी अभियंत्याचा.
म्हणजे नाही, असं काही नाही आहे. शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद आहे, वीस टक्के सुद्धा मक्तेदाराचं. हिच्यामध्ये बरेचसे सुशिक्षित बेरोजगार मक्तेदार आहे. याच्यामध्ये त्यांना विना कार्यानुभवावर का कार्यपद्धतीवर त्यांना कामं देण्यात आलेली आहे. तर त्यांना वीस टक्क्यावर जर त्यांनी वीस टक्के काम केलं तर त्यांना शासनाच्या वतीने शासन निर्णय काढलेला आहे, वीस टक्के काम केलं त्यांना कुठेतरी रक्कम अदा केली जाणार होती. परंतु जिप प्रशासनाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने कुठेही या संदर्भातली जी मागणी आणि शासन निर्णयाप्रमाणे कुठेही अंमलबजावणी होत नाहीये, ती आम्हाला वेठीस धरले जाते. मक्तेदारांना बिले मिळत नाहीये वेळेवर आणि वेळेवर मुदतवाढ आमच्या सहा ते सात महिन्यापासून प्रलंबित आहे आणि बिले सुद्धा सहा ते सात महिन्यापासून प्रलंबित आहे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आजपासून तर काम बंद केलेलं आहोत, पण पुढे सुद्धा आम्ही प्रशासनाला आणि शासनाला आम्ही विनंतीपूर्वक सांगू इच्छितो, आमची तशी मनस्थिती नाहीये की काम बंद करावे आणि ग्रामस्थांना आणि नागरिकांना वेठीस धरावं. परंतु जर प्रशासन आणि शासन आम्हाला वेठीस धरत असेल, आमच्यावर कुठेतरी इंग्रजांसारखी एक एक वचनी आणि एकतर्फी हुकुमशाही जर लागू करत असेल तर आम्ही आम्ही त्यांना सांगू इच्छितो, आम्ही यापुढे सुद्धा असंही असं प्रशस्त आणि लाक्षणिक उपोषणाला आम्ही सामोरे जाऊ आणि यापुढे.